नमस्कार, किचन तडका मराठीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण सोप्या पद्धतीने खवा न वापरता झटपट स्वादिष्ट असा गाजराचा हलवा कसा करायचा हे पाहणार आहोत. मध्ये मी 1 चमचा साजूक तूप घातले आहे. त्यानंतर इथे मी 1 कप किसलेले गाजर घालून घेत आहे. हे गाजर चांगले वरच्यावर आपण तुपामध्ये परतून घेऊया. मध्ये अर्धा कप दुधामध्ये 2 टेबलस्पून मिल्क पावडर चांगली मिक्स करून ती घालून घेऊया आणि एकसारखे मिक्स करून घेऊया. आता यामध्ये अर्धा कप साखर घालून घेऊया आणि चांगले मिक्स करून घेऊया. नंतर आपल्याला आवडणारे ड्रायफ्रूट्स आणि वेलची पावडर घालून चांगले मिक्स करून एकजीव करून घेऊया आणि झाकण ठेवून घेऊया आणि मध्यम आचेवर एक 10 मिनिटे हा हलवा शिजवून घेऊया. आता झाकण उघडून त्यामध्ये 1 चमचा तूप घालून घेऊया, म्हणजे हलव्याला टेक्स्चरही छान येते. आता पुन्हा झाकण ठेवून एक 15 मिनिटं हलवा छान शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता पाणी आटून गाजर छान शिजले गेले आहे आणि या ठिकाणी आपला गाजराचा हलवा खाण्यासाठी तयार आहे. थंड झाल्यावर हा गाजराचा हलवा खाण्यासाठी मस्त लागतो. आपल्याला आजची ही गाजराच्या हलव्याची रेसिपी आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तसेच Kitchen Tadka Marathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.